Manchar प्रतिनिधी Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथील नवीन पुणे नाशिक महामार्ग शिरामळ्याजवळ बुधवारी रात्री 11:30 वाजता भरधाव इर्टिगा कारने ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने एक जण जागीच ठार झाला आहे, तर एक गंभीर जखमी झाला आहे. घटनास्थळी शिरामळ्यातील तरुण सर्पमित्र जितेंद्र उर्फ धर्मेंद्र भालेराव, मयूर भालेराव, नरेश भालेराव, शेखर भालेराव, नितीन भालेराव, अमित भालेराव या तरुणांनी जखमींना मदत केली. ॲम्ब्युलन्समध्ये टाकून रुग्णांना मंचर येथे पाठविले. घटनास्थळी पोलीस जवान नंदकुमार आडारी तांबे उपस्थित होते. सदर ठिकाणी अपघात होण्याचा हा दुसरा प्रकार आहे.
आंबेगाव कळंब बायपास हायवे आहे. या ठिकाणी हे चौका चौकात हे पददिवे बंद आहे.
सदर ठिकाणी नॅशनल हायवेचे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असून सदर ठिकाणी पथदिवे बंद असून हायमॅस दिवा बंद आहे व रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकणे महत्त्वाचे आहे.
तसंच तो या ठिकाणी स्पीड ब्रेकर होते ते काढून टाकले आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी गाड्यांच्या स्पीडचं प्रमाण जास्त वाढलं आहे. त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढले. आता आमच्या धर्मात हा दुसरा ॲक्सिडेंट आहे आणि हे जर ते स्पीड वगैरे टाकले तर ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल आणि गाड्यांची स्पीड पण कमी होईल. आता रात्री हा ॲक्सिडेंट झाला या ठिकाणी. इथं गाडीचं एवढं स्पीड होतं का आम्ही टपरीवरतीच बसलो होतो. ट्रॅक्टरच्या मागून इर्टिगावाला एवढ्या स्पीडने येऊन ठोकला की ट्रॅक्टरचं दोन पलट्या खाऊन ट्रॅक्टर पार उडा इकडे पलटी झाला होता. आम्ही ते माणसाला वगैरे उचलून काढलं, तर एक माणूस तो जागेवरती गेला होता. आणि ह्या रस्त्याच्या कडेला जे मुरुम टाकलेला आहे, गाळ झालेला आहे, ते हे रस्त्यावाल्यांनी हे गाळच्या ऐवजी मुरुम जर वगैरे वगैरे भरला असता तर हे गाड्या वगैरे स्लिप नसत्या झाल्या. आणि साईड पट्ट्या जरा व्यवस्थित भरल्या पाहिजे.
इथं वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. साईड पट्टीला मुरम टाकायच्या ऐवजी यांनी माती उचलून टाकलेली आहे आणि दिवे पण बंद आहेत, गतिरोधक पण यांनी काढून टाकलेले आहे तिथं. आणि इथं वारंवार ॲक्सिडेंट होत असल्यामुळे यांनी या रोडची दक्षता घेतली पाहिजे.